रोज रोज पोळी भाजी खाऊन कंटाळा येतो, म्हणून आज ममाईच्या किचनमध्ये करूया वरणातले मुटकुळे.
मुटकुळ्यांसाठी लागणारं साहित्य: एक वाडगाभर तुरीची डाळ, कोथिंबीर, कढीपत्ता चिरलेला, बारीक चिरून ठेवलेल्या मिरच्या, तेल, मीठ आणि रवाळ कणिक, रव्यासारखी जाड दळून आणलेली
ही तुरीची डाळ एक तासभर पाण्यात भिजत घालून ठेवायची. मी ही आधीच भिजत घालून ठेवली होती, म्हणजे फोडणी टाकल्यावर वेळ लागत नाही शिजायला.
ही कणिक आता आपण मीठ, तेल आणि थोडा ओवा आणि हिंग घालून भिजवून घेऊया. थोडी हळद टाकायची.
तेल लावून कणिक मळून घ्यायची आणि 10 मिनटं मुरायला ठेवून द्यायची. याचे ते छान पेढ्यासारखे गोळे करायचे चपटे, नाहीतर असे मुटकुळे वळून घ्यायचे. अर्धी वाटी तेल गरम करायला ठेवायचं कढईत. मोहरी तडतडली की त्यात मिरच्या, कढीपत्ता, हिंग, हळद आणि तिखटाची फोडणी द्यायची.
आपण जी तुरीची डाळ भिजत घातली होती ती त्याच्यात टाकायची. गॅस मोठा करून परतून घ्यायची आणि भरपूर पाणी टाकून
10 मिनटं शिजत ठेवायची. वरणात हळद, तिखट, धण्याजिऱ्याची पूड आणि काळा मसाला टाकायचा. उकळत्या वरणात ते गोळे सोडून द्यायचे आणि 10 मिनटं उकळू द्यायचं.
ह्याच्यात चवीनुसार मीठ, थोडा गूळ
आणि कोथिंबीर बारीक चिरून टाकून द्यायची. हे मुटकुळे शिजून वर आले आहेत, स्वादही छान आलेला आहे आणि आता हे तूप टाकून मुटकुळे खाण्यासाठी तयार.